मित्रांनो नमस्ते, आपण आहे हरिहरेश्वरमध्ये. ही आमची रूम आहे आणि ही आपली गाडी आहे मित्रांनो, बोलेरो, मला तर माहितीच आहे. तर मित्रांनो गाडी इथं लावली, ती पार्किंग केली आणि तुम्ही बघू शकता आम्ही आहे गंगा निवासला मुक्कामी. बघू शकता या नंबर तुम्हाला बोर्डचा इथं येतो. तर तुम्हाला कधी रूम पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. याप्रमाणे मित्रांनो यांचा नंबर आहे, बघू शकता. तशी मित्रांनो रूम वगैरे एकदम चांगली आहे, चांगल्या क्वालिटीची रूम आहे आणि यांनी बरेच सुधारणा केले, पहिल्या वर्षी बरंच चेंज केले. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आतमध्ये आपल्याकडे स्वयंपाक करण्याचं काम चालू आहे. तर आपल्या अक्कासाहेब आणि बाकीचे माणसं यांचा स्वयंपाक करण्याचं काम चालू आहे, बघू शकता. या पद्धतीने मित्रांनो काम चालू आहे. अक्का असं काय ठेचते, अक्का काय करू खाली आलं एक, बरं बरं ठीक आहे चालेल. बघा अक्काने बटाटे पण शिजवले.
मिक्स मिक्स व्हेज आहे.
आणि दादा तुम्ही मदत करू राहिले का?
हा हा
ती मदत करा. ओके, ही जोडी मित्रांनो बघू शकता. आणि अक्काचं इकडे आलंच काम चालू आहे आणि भाऊंचे टमाटे करण्याचं काम काम चालू आहे. भाऊंचं खूप सहकार्य असतं, रंगभाऊचं पण सहकार्य असतं आणि हा सर्व तर तिघा चौघा मिळते एकदम भारी स्वयंपाक होणार आहे. आणि मित्रांनो खाण्यासाठी एकदम टेस्टी मासा स्वयंपाक असतो, बघूया. हो हां, फोडणी दिली का?
भाजीला
बरं ठीक आहे. कसली भाजी करायची अक्का?
मिक्स व्हेज.
ओके बरं बरं ठीक आहे ओके.
कोणती भाजी टाकायची?
भाजी कोणती करायची अक्का? वर काय पाहिजे ना?
मिक्स व्हेज भाजी.
ओके ठीक आहे मित्रांनो बघू शकता. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी कमेंटमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि यूट्यूब चॅनलवरती जाऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद मित्रांनो. असा मसाला टाकलेला आहे याप्रमाणे अक्कांनी
मला बघूयात मसाला टाकलाय.
कडे मी त्या मसाला टाकली. बघू कुठे
नाही, हॅलो हॅलो
कुठं नाही झालं पण
हॅलो.
मी थोडीशी मदत करू लागतो, थांबा मी पण हलवतोय,
तुम्हाला पण
बघू शकता. हां एक मिनिट.
तुम्हाला लाईक फॉलो करा.
आणि दादा नो आहे तुम्हाला एक मिनिट. हां आणि तुम्हाला मागाशी मी जे स्क्रीनवरती फोटो दाखवला बाहेर बोर्डचा, हे मालकीन बाई आहे त्या आमच्या रूमच्या, बघू शकता. <laughs> थोडं लास्ट आहे, काय अडचण नाही. हा थोडं दादांना पण दाखव थोडं आधी.
हा का अजून नाही कसं झालं.
हा एकदम. हे काय टाकता तुम्ही, काय टाकू राहिले?
अरे लसूण खोबरं कुठे मग
हा अरे वा, हा तुम्ही घरून करून आलात काय? ओके. याप्रमाणे मित्रांनो बघा कसं मसाला ते उरायला एकदम फ्रेश चाललाय. प्रेम भाऊ मिरची जरा मापात घ्या.
ए टमाटे ए एवढे खाली टाकले भाजी किती गोड होईल. थोडं पाणी टाकून चालेल ना.
नाही नाही, पाणी सोडी ना. हॅलो, तेल सोडी बघ.
त्याच्यात टमाटे टाकले लागत.
नाही नाही, ती वरून तेल सोडून.
आणि हे पाहुणे इकडे अशी वाट बघताय की कधी एकदम स्वयंपाक होतोय बघा. दादा बसलेले बघताय, दादा झोपलेले, दादा झोपलेले.
नाही,
आणि यांचं काय चालू आहे? बरं आहे का?
कोण कोण आहे?
मित्रांनो बघू शकता हे जे बाबा आहे हे तीस ते पस्तीस वर्षापासून हरिहरेश्वरकडे दर्शनाला येत येत होते. यांच्या वारीमुळे बाकीचे हे सर्वजण यायला लागलेले, म्हणजे एकामुळं हे सर्व हे सर बसलेले समोर आणि या पद्धती सर्वजण येत आहे. आता एक गाडी नाही तर चार ते पाच गाड्या इकडे यायला लागल्या मित्रांनो, बघू शकता. या दादांचे आम्ही आभारी आहे. दादामुळे बाकीच्यांना कोकण वगैरे बघायला भेटतोय आणि त्याबद्दल दादाने पण नवीन दरवेळेस माणसं बदलून बदलून आणताय दरवेळेस दादा.
नवीन माणसं आणतात.
ओके. हा तुमचा काय एक्सपिरियन्स आहे भाऊ इकडं येण्याचा काय?
नाही नाही, इकडं चांगलं आहे. अडी अडचणी दूर होतात.
तुम्ही इथं आल्यानंतर होतं का हरिहरेश्वर?
इथं आल्यानंतर अडी अडचणी दूर होतात.
तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहे?
मी ब्याण्णव पासून येतो.
ब्याण्णव पासून. अरे
म्हणजे तुम्ही हे काढलं का व्हिडिओ?
हो, वेळ झाली <laughs> का बरं? चला ठीक आहे.
दादा नास्तिक होते.
आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता यांनी छोटासा गॅसची शेगडी आणलेली आणि हा छोटासा गॅस पण आणलेला आहे. आणि प्रवीण भाऊ तुम्ही बघितलं काल नाही का आपल्याला गाडीमधून आपल्याला थोडंसं खायला दिलं तर भाऊ माझं खूप सहकार्य असतं. दादा दादानी पण एक मस्त काम केलंय. आभारी सर्वांचे. तुमच्या सर्वांमुळे आज एकदम टेस्टी जेवण मिळणार आहे. असा मिक्स व्हेजचा बेत आहे. हॉटेलपेक्षा टेस्ट एकदम सुगंध राहिला मित्रांनो.
सरांची काढ नाही सर तिकडे कोपऱ्यात बसले.
तुम्ही थोडी मदत करा ना दादा, म्हणजे जोडीनं मग एकदम व्यवस्थित होऊन जाईल ना.
हा,
थोडी मदत करा ना.
मी करतो ना.
आमचं अवसान काय राहिला
बघूया मित्रांनो, काय अवसानाचं काही नसते, एकदम क्वालिटी साहेब बघा ना मित्रांनो. हा मिक्स व्हेजचा वेज चालू मित्रांनो बघा. हा जोडीचा साहेब आहे. आणि अशी जोडी घरी नाही काम करणार, इथे काम करू राहिली. देवादारा देवादारात आम्हाला देव देणार आहे.
घरी आमच्या इथे बाहेर आहे कामाला.
स्वयंपाक
असं या दोघांचं खूप एकमेकावर जीव आहे, लव्ह मॅरेज दोघांचं बघू शकता. काम करू लगेच.
एक विचारांना चालला म्हणून
ते पा
हा एक विचारानं काम करते, लव्ह मॅरेज असतो असा फरक असतो.
लव्ह मॅरेज आमचं. आता
वाटायचं पाणी.
नाही नाही तरी मिनिटाला बिघडत आहे.
तिकट होईल बरं का भाजी.
नको आता खायला वाटलं
चाकू चाकून काप ना.
काय अक्काने मध्येच दिलाय फाडून.
थोडं जाईल संपाय नाही मग काय करू? संध्याकाळी फक्त कांदा भजी करू.
अरे सध्या वेगळे, संध्याकाळी हे आत्ता आहे.
संध्याकाळी फक्त कांदा भजी शिरा करू.
अगं बाई, हा?
बाकरीचा फोटो काढून घे. सगळ्याच चालू आहे.
हा, काढून घे.
येडा आहे का शहाणा आहे कसं कळत.
मला पण सवय त्या काय म्हणतात नागे तर कुठे गेले का कशाचा फोटो काढून
मित्रांनो, बघू शकता कशी काय झाली भाजी आपली. एकच नंबर क्वालिटी भाजी मित्रांनो, हॉटेलपेक्षा एकदम क्वालिटी भाजी मित्रांनो, बघू शकता एकदम कडक आणि क्वालिटी आणि एकदम क्वांटिटीमध्ये तुम्हाला
एकदम कडक.
मला जेवा आता म्हटलं
टेन्शन नाही.
ये जेवायला.
जेवायचं
क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणलं तर आपल्या बायांच्या, घरगुती बायांचा आजचा स्वयंपाक. आणि येवाला तर कुठं हरिहरेश्वरला. नाद करते काय,
व्हॉट्सअपला पाठवायचं.
नाद करते काय, जेव्हा यायला लागतंय कुठं हरिहरेश्वरला. का दादा, नाद करते काय म्हणलं, जेव्हा यायला लागतंय कुठं कुठं ये जेव्हा यायचं हरिहरेश्वरला.
दादा कुठे जेव्हा हरिहरेश्वरला.
ओके, धन्यवाद.